आपण पाहतोय आपल्यासोबत आणखीन काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. होणाऱ्या निवडणुकीमध्ये अ, सुधाताई हरपळे आणि संदीप बापू हरपळे अ, हे सुद्धा भाजपचे अधिकृत उमेदवार आहे. यांच्याकडनं काय आपली अपेक्षा आहे, कोणते प्रश्न मिटले पाहिजेत, आपली मागणी काय आहे त्यांच्याकडून, काय सांगाल?
अ, पहिले तर सुधाताई हरपळे, संदीपदादा आणि संजय दादा सगळ्यांचंच मनापासून आभार. पहिल्यापासूनच ते समाजकारण करत आलेले आहेत. राजकारण अगदीच कमी, वीस टक्क्यापर्यंत, ऐंशी टक्के तर ते अ, समाजकारणच करत आहेत. त्यांनी बरेच उपक्रम केलेत. आम्ही त्याचा प्रत्येक वेळेस एक भाग होत आलेलो आहे. त्यामुळे ह्यावेळेस तर गुलाल नक्की उधळेलच. त्यामुळे त्यांना पुढच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा देऊ शक धन्यवाद.
संदीप बापू हरपळे, सुधाताई हरपळे यांच्याबद्दल आपली अपेक्षा काय आहे, उमेदवार कसा असावा, काय सांगाल?
अं, पहिले तर त्यांचे शुभेच्छा त्यांना की त्यांची वाटचाली पुढे चांगल्या व्हावेत. आणि दुसरी गोष्ट, आमच्या इथं जसं कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तो ते पूर्णपणे शंभर टक्के मला विश्वास आहे की ते करतीलच.
कोणावरती विश्वास आहे तुमचा?
माझा विश्वास संदीप बापू हरपळे आणि सुधाताई हरपळे यांच्यावर विश्वास आहे की ते आमचे जे पण समस्या असतील ते पूर्ण करतील.
मग आपलं मत कोणाला?
आमचं मत भाजपलाच आणि नेहमी भाजपलाच राहील.
ताई, आपलं मत कोणाला?
आपलं मत भाजपलाच असणार आहे. संजय दादांसोबत, संदीप दादांसोबत, सुधाताईंसोबत आम्ही कायम असू.
आपण पाहतोय आपल्यासोबत अ, ताईसुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे देखील संवाद साधणार आहोत. ताई, संदीप बापू हरपळे, सुधाताई हरपळे होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून अ, उमेदवार आहेत. अ, तुम्हाला का
रोडचं काम पण केलं, सगळे कामं व्यवस्थित करताय.
कोणी काम केलं रोडचं?
हे स हर संदीप बापू हरपळे, सुधाताई हरपळे यांचं म्हणजे प्रामाणिकपणे ते सगळे व्यवस्थित लक्ष देतात.
तुम्हाला काय वाटतंय, होणाऱ्या निवडणुकीमध्ये ती निवडून येतील का?
हो, मला तर वाटतं आहे येतील असं.
मग आपलं मत कोणाला?
कमळाला, त्यांनाच, कमळाला, भाजपला.
नक्कीच आपण पाहतोय की सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे यांना आमचं मत आहे आणि त्यांचं काम चांगलं आहे म्हणून तेच अ, होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील आणि आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देऊ असं देखील प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी ताईंनी दिलेली आहे. ताई, आपण पाहतोय अ, सुधाताई हरपळे आणि संदीप बापू हरपळे वार्ड क्रमांक नऊ मधून होणाऱ्या निवडणुकीसाठी अधिकृत उमेदवार आहे. तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल, काय सांगाल?
ते योग्य उमेदवार आहेत आणि तेच निवडून येतील.
कोण
सुधाताई हरपळे आणि संदीप बापू हरपळे निवडून येतील नक्की.
निवडून येतील? आपलं मत आहे तर
हो, माझं मत त्यांनाच आहे.
अ, नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय होणाऱ्या अ, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अ, सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे हेच निवडून येतील आणि आमचं मत निश्चितच त्यांना असेल अशी माहिती या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला भगिनींनी दिलेल्या आहेत. आणखीन काही महिला भगिनी आपल्यासोबत आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत.